श्री श्रीनिवास महोत्सवाच्या निमित्तानं सर्वांच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंदाचे दिवस येत राहोत, अशी सदिच्छा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डोंबिवली इथं व्यक्त केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तिरुपती देवस्थान श्रीनिवास महोत्सवासाठी प्रीमियर मैदान डोंबिवली पूर्व इथं उपस्थित होते, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की, येथे आयोजित केलेल्या श्री श्रीनिवास महोत्सवाच्या माध्यमातून हा परिसर पावन, पवित्र आणि मंगलमय झालाय. तिरुपती बालाजीच्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान, आनंद आणतात. मनुष्याचे संपूर्ण जीवन बदलून टाकतात, त्याला दुःखातून सुखात आणतात. आपल्या सर्वांच्या आयुष्यातील दुःख निघून जावो या सदिच्छा व्यक्त करून ते पुढे म्हणाले की, मागील वर्षी जून महिन्यामध्ये Navi Mumbai इथं तिरुपती बालाजी मंदिराचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. लवकरच मंदिराचं काम पूर्ण होईल आणि नवी मुंबईतच आपल्या सर्वांना तिरुपती बालाजीचं दर्शन घेता येईल. या महोत्सवाच्या माध्यमातून हजारो लोकांना साक्षात तिरुपती बालाजीचं दर्शन झालं. त्यांना येथील पूजेत सहभागी होता आलं, प्रसादाचा लाभ घेता आला. या पवित्र कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मनपूर्वक अभिनंदन करून शिंदे म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नांनी अयोध्या इथं राम मंदिर निर्माण झाले. त्यांच्या हस्ते अबुधाबीतही मंदिराचं लोकार्पण झालं. देशातील राममय वातावरणामुळे सर्वत्र आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. याप्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थितांना शुभेच्छा देताना म्हणाले की, श्रीनिवास कल्याण महोत्सवाच्या माध्यमातून साक्षात भगवान तिरुपती बालाजींचं दर्शन झालं व प्रसादाचाही लाभ घेता आला. यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा विशेष धन्यवाद. तिरुपती बालाजी त्यांच्या प्रत्येक भक्तीची भक्ताची इच्छा पूर्ण करतात, हा सर्वानुभव आहे. त्यामुळं हा महोत्सव आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारा ठरो या सदिच्छा. या महोत्सवासाठी तिरुपती बालाजी देवस्थानाचे पदाधिकारी, विविध मान्यवरांसह हजारो नागरिकांची उपस्थिती होती.
गोविंदा. लक्ष श्रीनिवास कल्याण उत्सव, दिव्य कल्याण उत्सव याचं आयोजन डोंबिवलीमध्ये होत आहे. मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अक्षरशः तिरुपती बालाजीला जो लग्न सोहळा होतो तसाच अगदी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि डोंबिवलीमध्ये खऱ्या अर्थाने तिरुपती बालाजी देवस्थान आणि तसा अनुभव घेण्याची संधी आम्हाला मिळाली, त्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. हजारो लोकांना तिरुपती बालाजीचं दर्शन डोंबिवलीमध्ये या ठिकाणी करण्याची संधी मिळाली आणि त्यामुळे खूप मोठा एक हा परिसर पावन झालाय, पवित्र झालाय, मंगलमय झालाय. कारण तिरुपती बालाजी सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आणतो, पूर्ण जीवनामध्ये परिवर्तन घडवतो आणि दुःखा दुःखातून सुखाकडे, आनंदाकडे त्या परिवाराला घेऊन जातो. हा अनुभव आपल्या सगळ्यांना आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.